नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 9 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी आलेली आहे नागपंचमी. तर या नागपंचमीच्या दिवशी आपल्याला ह्या 5 गोष्टी चुकूनही करायच्या नाही, कारण की नागपंचमीला आपण जर ह्या गोष्टी केल्या तर आपल्या कुटुंबावर वाईट संकट येतील, पुढील 7 पिढ्यांना दोष भोगावे लागतील. त्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या नाही. श्रावण महिन्याच्या 5व्या दिवशी नागपंचमी साजरी केली जाते. या दिवसाला हिंदू धर्मात खूप महत्त्व आहे. यंदा नागपंचमी ही 9 ऑगस्टला साजरी केली जाणार आहे. या दिवशी नागाची मनोभावे पूजा केली जाते. नागदेवतेची पूजा केल्याने सर्पदोषातून मुक्ती मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. तसेच नाग प्रजातीचे रक्षण करण्यासाठी हा दिवस साजरा केला जातो. त्यामुळे या दिवशी आपल्याला कोणते हे जे 5 कामं आहेत ते आपल्याला करायचे नाही हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब जर केले नसेल तर नक्की करा आणि शेजारील बेल आयकन देखील दाबा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल आणि एक पण व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाही. सर्वात अगोदर पूजा करण्याची आपण योग्य वेळ बघूया आणि ती पूजा करण्याच्या अगोदर म्हणजे त्या दिवशीच आपल्याला हे कामे करायचे नाही. श्रावण महिन्यात शुक्ल पक्षातील पंचमी तिथीला 9 ऑगस्टला सकाळी 12 वाजून 36 मिनिटांनी सुरू होणार असून 10 ऑगस्टला सकाळी 3 वाजून 14 मिनिटांनी समाप्त होईल. नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा 9 ऑगस्टला सकाळी 5 वाजून 47 मिनिटं सुरू होऊन असून दुपारी 1 वाजेपर्यंत आपण करायचे आहे. तर या वेळेत तुम्ही नागदेवतेची पूजा करू शकता. तर आपल्याला नागदेवतेला म्हणजे या दिवशी आपल्याला काही झालं तरी या दिवशी हे आपल्याला 5 कामे करायचे नाही. ती कामे जर आपल्या हातून झाली तर आपल्या कुटुंबावर विघ्न येतील, वाईट संकटे येतील आणि आपल्या पिढ्यानपिढ्या दोष भोगावे लागतील. त्यासाठी आपल्याला हे कामे या दिवशी करायचे नाही. आपल्या घरात एकतर सतत वारंवार अडचणी येत आहे, आपण त्या अडचणींना सामोरे जाऊन मार्ग काढत आहोत, पण आपल्या घरात अनेक अडचणी येऊ नये, अजून अडचणी वाढू नये म्हणून नागपंचमीच्या दिवशी आपल्याला ही कामे करायची नाही. नागपंचमी हा नागदेवतेची पूजा करण्याचा सर्वोत्तम दिवस आहे. या दिवशी केलेल्या काही चुका पिढ्यानपिढ्या आपल्याला त्रास देतील, त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी या गोष्टी आपण करायच्या नाही.
यावर्षी 9 ऑगस्ट रोजी हा सण साजरा केला जाणार आहे. आपल्या धर्माप्रमाणे तुम्हाला या गोष्टी माहीत असणं खूप गरजेचं आहे. तर आपल्याला कोणत्या गोष्टी केल्याने काय होईल, तर आपण या दिवशी नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह शिवाची देखील पूजा करायची आहे. या दिवशी नागपंचमीचा दिवस कालसर्पदोष दूर करण्यासाठी अतिशय शुभ मानला जातो. तर नागपंचमीचा दिवस खूप खास असतो. केवळ संपूर्ण कुटुंबात नाही तर काही वेळा या दिवशी केलेल्या जाणाऱ्या चुकांमुळे आपल्याला अनेक पटीच्या किंवा अनेक पिढ्यानोपिढ्या हा त्रास भोगावा लागतो. त्यामुळे नागपंचमीच्या दिवशी आपल्याला हे वर्ज्य असलेल्या गोष्टी करायच्या नाही. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर पंचांगानुसार नागपंचमी श्रावण महिन्यात शुक्ल पक्षाच्या 5व्या दिवशी येणार आहे. तर या दिवशी आपल्याला नागदेवतेची पूजा करायची आहे. तर सर्व संकट दूर होतात, पैसे येण्याची शक्यता असते तर असे मानले जातात. आजही गावोगावामध्ये नागदेवतेच्या बिळापाशी जाऊन पूजा केली जाते. शेतकरी नागाला पुजतात आणि मगच शेतामध्ये काम करतात. तर आपल्याला नागपंचमीच्या दिवशी कोणते कामे करायचे नाही ते आपण बघूया. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करावी आणि नागदेवतेला त्रास होईल असे काही करू नये. साप हा अत्यंत पवित्र प्राणी मानला जातो. अनेक देवी देवतांच्या सापाशी थेट संबंध आहे. सापाच्या इजा करणे जीवाला खूप महागात पडते. त्यामुळे या दिवशी चुकूनही आपल्याकडून सापाला त्रास होईल अशा गोष्टी आपण करायच्या नाही. आपल्याला साप दिसला तरी त्याला मारायचं नाही, त्याला नमस्कार करून पुढे जाऊन द्यायचं आहे. त्याचप्रमाणे बरेच जण अशी एक चूक करतात, सापाला दूध देतात. तर चुकून या दिवशी आपल्याला सापाला दूध पाजायचे नाही. सापाला दूध पाजणे हे देखील खूप वाईट काम आहे. त्यामुळे तुम्ही सापाला दूध पाजायचं नाही. वैज्ञानिक दृष्टिकोनात सिद्ध झाले आहे की साप दूध पित नाही. खरे तर सापाला जबरदस्तीने दूध पाजणे त्याच्यासाठी घातक ठरते. त्यामुळे जबरदस्ती तुम्ही कोणत्याही सापाला दूध पाजू नका. नागपंचमीच्या दिवशी मातीच्या नागाच्या मूर्तीला दुधाचा अभिषेक करा किंवा तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर त्याला देखील तुम्ही अभिषेक करू शकता. नागपंचमीच्या दिवशी लोखंडी तव्यावर अन्न आपल्याला करायचे नाहीये. आपण या दिवशी भात खाण्यासही मानला जातो. म्हणजे या दिवशी आपल्याला तवा चुलीवर किंवा गॅसवर चुकूनही ठेवायचा नाही. त्या दिवशी आपण भात खाणे योग्य मानले जाते. तर त्यामुळे तुम्ही भात खाल्ला तरीही चालेल. तर त्याचप्रमाणे नागपंचमीच्या दिवशी पुरी खाल्ली जाते. तळलेले पदार्थ आपण थंड करून खायचे आहे, ते पदार्थ देखील गरम खायचे नाही. नागपंचमीच्या दिवशी जमीन खोदू नये, तसेच शेतीशी संबंधित कोणतेही कामं करू नये, कारण की सापाला शेताचा राजा मानला जातो, त्यामुळे या दिवशी तुम्ही शेतामध्ये या दिवशी कामे करू नये, कारण की आपण कोणतं काम जर करत असेल त्यावेळी आपल्याकडून सापाला इजा झाली तर त्याचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतील. त्यामुळे चुकूनही तुम्ही या दिवशी शेतात कामे करू नये. असे मानले जाते की पावसाळ्यात साप बाहेर पडतात, त्यामुळे जमीन खोदण्यास त्यांना नुकसान होऊ शकते, जे तुमच्या मोठ्या पापाचे भागीदार बनाल. त्यामुळे चुकूनही तुम्ही ह्या गोष्टी करू नका. सापाचा छळ करणं, मारणे कालसर्प दोष होतो, त्यामुळे चुकूनही तुम्ही हे कालसर्प दोष स्वतःवर घेऊ नका आणि सापाचा छळ करू नका. हा दोष अनेक पिढ्या चालू राहतो, त्यामुळे हे आपल्याला करायचं नाही. नागपंचमीच्या दिवशी सुई, चाकू इत्यादी धारदार किंवा धार असलेल्या वस्तू, कोयता किंवा आपण घास कापण्यासाठी जे विळा वापरतो या वस्तूंचा वापर करू नये. तुम्ही आदल्या दिवशी गाया गुरांसाठी चारा देखील आणून देऊ शकता किंवा आणून ठेवायचा आहे. या गोष्टी टाळल्यास कालसर्पाचा दोष तुमच्या कुंडलीत येण्याची शक्यता कमी असते. त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी चुकूनही करायच्या नाही. आपल्या पुढील पिढीला देखील याचा त्रास होतो, त्यामुळे आपण ह्या गोष्टी नागपंचमीच्या दिवशी आवर्जून टाळायच्या आहे. तुमच्या घरी गाया गुरं असेल तर आदल्या दिवशी त्यांना नागपंचमीच्या दिवशी पुरेल एवढा चारा तुम्ही आणून ठेवायचा आहे. तर अशा प्रकारे नागपंचमीला काही झालं तरी आपल्याला या दिवशी ह्या 5 कामे करायची नाही. पुढील 7 पिढ्यांना हा दोष भोगावे लागेल, त्यामुळे तुम्ही ही कामे चुकूनही करू नका. कसा वाटला व्हिडिओ ते नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.